तर मंडळी नमस्कार, कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि आज हा आहे गणेश चतुर्थी, तर आपण जातावाय आज गणपती बाप्पांना आणायला. तर सगळे तर निघालेले आहेत, इकडे काका आहेत हे बघा. तर पप्पा पप्पा तर पप्पा पण आता निघतील थोड्या वेळात.
बाबू घेतलास का हे? अरे शाबास.
तर चला, जास्त उशीर न लावता झालेत पावणे अकरा, लेटच झाला आहे कारण माझ्यामुळेच झाला होता. कारण बोर्ड आणलं होतं ना रत्नागिरीत ना, तर ता चालत नव्हता, तर ता बदलायचा वगैरे होता, त्यामुळे जरा उशीर म्हणजे लेट झाला. तर चला, जास्त आता उशीर न लावताय ना आपण निघूया. तर फायनली पोचलोय आपण इकडे. एक गाडी आणली होती आणि एक रिक्षा मस्तपैकी सेंट्रो ही. तर जाऊया, चला पोचलोय आपण. हा बघा, हा कारखाना आहे समोर दिसतोय तो, ह्यो कारखानो हा आहे.
गेल्या वर्षी पण आताच टाकलेली होती.
हा रिवर्स टाकतायस ना, तर गाडी आता रिवर्स लावणार इकडे मस्तपैकी, कारण बरा पडात जर पाऊस वगैरे चुकून आलो ना, बघा तर धरलो पण आहे, तर आत टाकलेलीच बरा पडात. गाईड करू खावाय काय? सार्थक म्हणतात थांब.
हा अगरबत्त्या बघा.
अगरबत्ती काढून ठेव ना.
काढते गाडी दरवाजा उघड.
हा. ए कोण आहे आतमध्ये जा.
भाऊ जा भाऊ जा भाऊ जा आतमध्ये.
मी जा बाबू जा.
जा आतमध्ये जा. तिकडनं गेलं ते झालं. मी जाऊ ना पुढे?
सीटवर ठेव. हा, सीटवर ठेव.
हा सीट जा जा
पुढे जा, पुढे जा. तू पुढे जा. बाबू घ्या. हा
हे बघ, सावकाश सावकाश.
हो पकड हात लाव.
आई बाबा इकडे हात लाव पूर्ण, दोन्ही पण घे तू.
त्याच्या हातात होते.
वर पकड पकड.
तुम्ही काढा. बाबू सावकाश. जा पुढे पाठी जा. हो पाठी. हा जा पाठी.
जा दे बाटी, जा बाटी येते.
याचा काय उपयोग नाही त्याला.
हा उचल, ए उचल.
तर मस्तपैकी गाडी चालवतोय सार्थक आणि आम्ही बसलोय पाठी. आणि कोकणातला हा नजारा बघा, हिरवेगार मस्तपैकी. ते पुढे गेले ते बघा, हे बघा पुढे गेले. खाली टाक.
पाहिजे पाहिजे पाहिजे
बाबू
पाहिजे तू कधी
सावकाश इकडनं हात इकडे हात लाव. बाबू तू तिकडनं एका बाजून पकड.
सोडू नको.
अहो, तू सोडू नको हा ते दुसऱ्याकडे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला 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 चला, हे चला, हे बाळू, हा चल.
बाल्या बाल्या.
बाळ्याची गडबड. गणपती बाप्पा चला, पाणी द्या, पाणी द्या.
मोरया.
हे बाळू. बारा वाजले.
जरा बाल्यावर कॅमेरा मार.
बाळू पण ह्याच्यात.
या लवकर या.
होय, जड झालं गणपती जड.
अरे विस्मय, काहीतरी म्हण.
आतमध्ये या, चला.
ए विस्मय, काहीतरी म्हण.
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
विस्मय बुवा की जय.
ते तुरंत तिकडे हा.
गणपती बाप्पा मोरया पर.
अवतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं भवानी सदं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता.
सर्वांगी सुंदर शेंदुरा. साडेनऊ वाजून गेले आहेत आणि चंद्रास्त पण झालेला आहे. गणपती बाप्पाचं दर्शन तर तुम्ही माझी घेतलातच. तर आता जातोय आपण वाडीच्या आरतीला. तर ढोल तर वाजायला लागले आहेत, तर आता जास्त उशीर न लावताय ना तिकडे जाऊया. तर फायनली आता आपण इकडे पोचला आणि सगळे बघा वाडीवाले इकडे जमले आहेत. हे बघा, त्या साईडला पण तिकडे आहेत. हा. इकडे मनीष आहे, गिरीश.
हा सिद्धेश पाटील कधी येत नाही, यंदा झालाय म्हणून पहिल्यांदा दिसतोय.
हा, सिद्धेश पाटील कधी येत नाही असा राहुल बोरकरचा आक्षेप आहे. आणि अस्मी बोरकर पण आलेली आहे इथे. ही बघा, मस्तीखोर आहे, एक नंबर मस्तीखोर, एक नंबर मस्तीखोर आहे. बोल ना आता, बोल ना तू आता, बोल ना. लाजली बघ, लाजली. मस्त पैकी आहे ना, भोवर मारतील.
प्रथम नामन वदना प्रथम नमन गजवदना. प्रथम नमन गजवदना, प्रथम नमन गजवदना. मती तू द्यावी आम्हा बाळांना, मती तू द्यावी आम्हा बाळांना. दुसरे नमन मात्या पित्याला, दुसरे नमन मात्या पित्याला. दुसरे नमन मात्या पित्याला, दुसरे नमन मात्या पित्याला. ज्याने हा जन्म दिला तो मला, ज्याने हा जन्म दिला तो मला. दिसरे ना मन रवळनाथाला, दिसरे ना मन रवळनाथाला. दिसरे ना मन रवळनाथाला, दिसरे ना मन रवळनाथाला. ए सांभाळी तू आम्हा बाळांना, सांभाळी तू आम्हा बाळांना. सांभाळी तू आम्हा बाळांना, सांभाळी तू आम्हा बाळांना.
तव ते मन दत्तात्रयाला, तव ते मन दत्तात्रयाला, तव ते मन दत्तात्रयाला, तव ते मन दत्तात्रयाला. बुद्धी तू द्यावी आम्हा बाळांना, बुद्धी तू द्यावी आम्हा बाळांना.
आता मस्तपैकी ना आरती सुरू आहे तिकडनं आणि पूर्ण एक इथपासनं आहे ना वाडीची आरती सुरू आहे ती बघा. आजपासनं सुरुवात इकडनं. वाजव के वा.